नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अनेक कारणांमुळे चर्चेत असलेला अतिशय वादग्रस्त पण तितक्याच आवडीने पाहिल्या जाणाऱ्या बिग बॉसचं नवीन पर्व प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या नव्या पर्वाबद्दल चाहत्यांमध्ये उत्सुकता असतानाच बिग बॉसच्या एका स्पर्धकाने धक्कादायक खुलासा केला आहे. प्रसिद्ध क्रिकेटरने एकट्यात भेटण्याची ऑफर दिल्याचं या स्पर्धकाने म्हटलं आहे. बिग बॉस 18मध्ये सहभागी झालेली कशिश कपूर हिने क्रिकेटरचं नाव न घेता त्याच्यावर गंभीर आरोप केले आहेत. कशिशने नुकत्याच दिलेल्या मुलाखतीमध्ये क्रिकेटरचा हा प्रताप सांगितला आहे. कशिश म्हणाली, तो खूपच लोकप्रिय आणि प्रसिद्ध क्रिकेटर होता. माझ्यासाठी हा अनुभव खूपच धक्कादायक होता. त्याने मला सांगितलं की मला एकट्यात भेट. मी लगेचच त्याला नाही म्हटलं. क्रिकेटर असशील तू तुझ्या घरी, माझ्यासाठी तू फक्त एक मुलगा आहेस. तू एक क्रिकेटर आहेस, फक्त यामुळे मी प्रभावित होणार नाही. कशिश पुढे म्हणाली, त्याला वाटलं की तो एक क्रिकेटर आहे तर मी लगेचच इम्प्रेस होईन आणि त्याच्यासाठी हे सोपं असेल. त्याची ही गोष्ट मला अजिबातच आवडली नाही. तू क्रिकेटर आहेस तर ते तुझं कामच आहे आणि मी त्याचा आदर करते, पण तू माझ्यासाठी क्रिकेट खेळत नाहीस की मी प्रभावित होईन. कशिशच्या या धक्कादायक खुलास्यामुळे तो क्रिकेटर कोण आहे हे जाणून घेण्यासाठी चाहते देखील उत्सुक आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.